Rahul Narvekar आणि eknath shinde यांची निकालापूर्वी भेट, उद्धव ठाकरेंचा आक्षेप, थेट सर्वोच्च न्यायालयात धाव. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकाल देण्यापूर्वी विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यात झालेल्या भेटीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाने आक्षेप घेतला आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने याबाबत सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केले आहे. शिंदे यांच्यात झालेल्या भेटीवर आक्षेप घेत UBT शिवसेनेने सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केले आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, हा खटला आहे ते देशामध्ये लोकशाही जिवंत राहणार की नाही हे ठरवणारा निकाल असणार आहे. गेले 2 वर्ष त्यावर चर्चा, सुनावणी, उलट तपासणी सुरू आहे. गेल्या एप्रिलमध्ये सर्वोच्च न्यायालयाने योग्य वेळेत निकाल लावावा असं म्हटलं होतं. डिसेंबर 31 तारीख दिली होती. ज्याप्रमाणे सुनावणी सुरू होती तेव्हाच आमच्या लक्षात आलं होतं की वेळकाढूपणा करत आहेत, असे उद्धव ठाकरे म्हणाले. उद्या 10 जानेवारी सकाळचे 11:59 पर्यंत वेळ खेचतील, मग निकाल देतील असं वाटतं, असेही ठाकरे म्हणाले. लवाद म्हणून अध्यक्ष महोदय 2 वेळेला मुख्यमंत्री eknath shinde यांना घरी जाऊन भेटले आहेत. याचा अर्थ होतो की आरोपीच न्यायाधीशाला जाऊन भेटले. ते मुख्यमंत्र्यांना तसं भेटले तर हरकत नाही, पण खटला सुरू असताना ते भेटले. आरोपीला घरी जाऊन भेटणार असतील तर कोणत्या न्यायाची अपेक्षा करणार, असे उद्धव ठाकरे म्हणाले. ज्येष्ठ कायदेतज्ञ उल्हास बापट यांची मुलाखत तुम्ही ऐकायला हवी. ते सांगत आहेत की किती वेळ काढला जात आहे. लोकशाहीचा खून यामुळे होतोय की काय अशी परिस्थिती आहे. त्यात ते उघड उघड भेटत आहेत. आम्ही सर्वोच्च न्यायालयाला विनंती करतो की तुमच्या डोळ्यादेखत हे घडत आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले.